zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. संशयास्पद कारमुळे बेलदार गल्लीमध्ये तणाव, सचिन जाधव यांच्या हस्तक्षेपाने अफवांचा पर्दाफाश. अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक 10मधील बेलदार गल्ली परिसरात बुधवारी रात्री एका संशयास्पद कारमुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र शिवसेना शिंदे गटचे उमेदवार सचिन जाधव यांनी वेळीच हस्तक्षेप करत पोलीस प्रशासनाशी संपर्क साधल्याने मोठा अनर्थ टळला. या प्रकारामुळे विरोधकाकडून जाणीवपूर्वक राजकीय षडयंत्र रचले जात असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अमोल गाडे हे आपल्या मित्राच्या कारची गाडी घेऊन प्रचाराच्या उद्देशाने बेलदार गल्ली परिसरात आले होते. अमोल गाडे यांचे जुने घर याच परिसरात असल्याने त्यांनी कार रस्त्यालगत उभी करून घरी विश्रांतीसाठी गेले होते. मात्र रात्री उशिराच्या सुमारास या कारभोवती 50 ते 60 तरुणांचा जमाव झाला. काही जणांनी टॉर्चच्या साहाय्याने गाडीची तपासणी सुरू केल्याने परिसरात संशय आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच शिवसेनेचे शिंदे गटचे उमेदवार सचिन जाधव यांनी तात्काळ तोफखाना पोलीस स्टेशनशी संपर्क साधून परिस्थितीची माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यानंतर जाधव यांनी स्वतः पुढाकार घेत गाडीची चावी पोलिसांकडे सुपूर्द केली. सर्व नागरिक आणि जमावासमोर गाडी उघडून तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान गाडीमध्ये कोणत्याही प्रकारचे आक्षेपार्ह वस्तू, रोकड किंवा संशयास्पद साहित्य आढळून आले नाही. दरम्यान पोलीस प्रशासनही नागरिकांनी कोणत्याही प्रकारच्या अफवावर विश्वास ठेवू नये व संशयास्पद बाबी थेट पोलिसांच्या निदर्शनास आणाव्या असे आवाहन केले. निवडणुकीच्या काळात अशा घटनांकडे गंभीरपणे पाहिले जात असून शांतता भंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात येईल असे संकेत पोलिसांकडून देण्यात आले आहेत.
क्रमांक 10मध्ये आम्ही प्रचाराच्या दरम्यान या ठिकाणी बेलदार गल्ली हा माझं घर जुनं या बेलदार गल्लीच्या शेजारीच होतं. त्या ठिकाणी आम्ही गाडी लावायला या ठिकाणी माझ्या मित्राची गाडी मी घेऊन आलो होतो. त्या ठिकाणी गाडी लावली आणि आम्ही त्यानंतर घरी गेलो. म्हणलं नंतर रात्री कोणाला तरी मागून गाडी मागवून घ्यावं. पण ते थकलेलं असल्यामुळे मी झोप लागली आणि मला ते अचानक कळालं की इथं 5-50 मुलांचा मॉब जमा झालेला आहे आणि ते टॉर्चनी गाडी वगैरे चेक करू राहिले की भाऊ यांचे काहीतरी त्यांना शंका निर्माण झाली. ती निर्माण झालेली असताना मी पोलीस स्टेशनला फोन केला आणि तोफखाना पोलीस स्टेशनला कळवलं की अशा अशा पद्धतीचं या ठिकाणी काहीतरी वेगळं, कारण की या ठिकाणी हिंदू मुस्लिम बांधव सगळे या गल्लीत राहतात, या ठिकाणी काही अनुचित प्रकार घडू नये. त्यामुळे मी प्रशासनाला कळवलं आणि प्रशासनाने या ठिकाणी त्वरित दखल घेतली आणि या ठिकाणी मला गाडीची चावी घेऊन यायला सांगितलं. मी गाडीची चावी घेऊन आलो. गाडी सगळी उघडून दाखवली. या गाडीमध्ये प्रशासनाला त्यांना दाखवलं की या गाडीमध्ये काहीच त्यांना तिथं प्राप्त झालेलं नाही आहे, परंतु कोणत्या तरी राजकीय गोष्टीचा प्रोपोगंडा करण्यासाठी या गोष्टी या नगर शहरात चालू आहे. तर त्याला आपण सगळं या गोष्टीला ज्ञात आहात.
त्यामुळं आपण समजून घ्या की अशा ज्यांच्या पायाखालची वाळू सडकती त्यावेळेस अशा पद्धतीचे या चुकीच्या गोष्टी आणि चुकीचा प्रोपगंडा केला जातो. नागरिक सुज्ञ आहे.
Zero news, it's news impact.